Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांनी न्याय व धर्मानुसार राज्य केले. प्राचार्य आय.एच. पठाण. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. महावीर विद्यालयात 350व्या शिवराज्याभिषेक वर्षपूर्ती सोहळा. छत्रपती शिवाजी महाराजांनी न्याय व धर्मानुसार राज्य केले, रयतेला त्यांनी स्वाभिमानाने जगण्यास शिकवले, असे प्रतिपादन माजी प्राचार्य डॉक्टर आय.एच. पठाण यांनी केले. ते महावीर महाविद्यालयात 350व्या शिवराज्याभिषेक वर्षपूर्ती सोहळा व इतिहास अभ्यास मंडळ उद्घाटन प्रसंगी बोलत होते. प्राचार्य डॉक्टर पठाण पुढे म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा हा रयतेसाठी अभिमानास्पद होता, असे सांगत सोहळ्याचे महत्त्व त्यांनी स्पष्ट केले. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य आर.पी. लोखंडे होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर महादेव शिंदे यांनी केले. तसेच डॉक्टर शशिकांत अन्नदाते, इतिहास अभ्यास मंडळ अध्यक्ष राजवर्धन गुरव यांनी मनोगते व्यक्त केली. तर आभार प्राचार्य विकास नाईक यांनी मानले. सूत्रसंचालन सानिका सावंत यांनी केले. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी शिवराज्याभिषेक सोहळ्याचे पोस्टर प्रदर्शन इतिहास विभागात भरवले होते. यावेळी प्राध्यापक उमेश वागंदरे, प्राध्यापक चंद्रशेखर काटे, प्राध्यापक सूरज चौगले, उत्तम वडिंगेकर, प्राध्यापक पियुष डहाळे, अंकुश बनसोडे, सिद्धी कामत यांच्यासह इतिहास विभागाचे विद्यार्थी व राष्ट्रीय छात्र सेनेचे विद्यार्थी उपस्थित होते.